नमस्कार. आज आपण शेलद, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील मच्छिंद्र यादव यांच्या शेतावर आलेलो आहे. मच्छिंद्र यादव यांनी त्यांच्या पंधरा गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये बारा बाय दोन ह्या अंतरावर सदाबहार पेरूची लागवड केलेली आहे. पहिली छाटणी सदाबहार पेरूची आठ दिवसातच त्यांनी पहिले छाटणी केलेली आहे. बारा बाय दोन फूट अंतर ठेवून सुमारे पाचशे झाडांची लागवड त्यांनी या क्षेत्रामध्ये केलेली आहे. छोटी छोटी रोपटे आहेत. आज पंधरा दिवसाची रोपटी झालेली आहे. ती अत्यंत घनदाट पद्धतीने लागवड दोनच फुटावर लागवड केलेली आहे. या दोन फुटामध्ये त्यांनी सुमारे पाचशे झाडांची लागवड केलेली आहे आणि दोन ओळींमधलं अंतर बारा फूट ठेवलेलं आहे. बारा फूट एवढ्यासाठी ठेवलं आहे, बाकीच्या सगळं लागवडी सहा फुटावर असतात, सहा बाय दोनवर असतात. पण या शेतकऱ्यांनी बारा बाय दोनवर लागवड केली. मधल्या एका गल्लीमध्ये जपानी झेन आंबा लागवड करण्याचा त्यांचा मानस आहे. या कमी क्षेत्रामध्ये आंबा आणि जपानी झेन आंबा आणि सदाबहार पेरू असं त्यांचं नियोजन आहे. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
मच्छिंद्र गुलाब यादव,
सर, कोणी माहिती दिली आपल्याला या सदाबहार पेरूबद्दल?
डॉक्टर बाळासाहेब लक्ष्मण यादव.
बरं बरं. किती क्षेत्र आहे सर तुमचं आता इथं?
हे पंधरा गुंठे,
पंधरा गुंठ्यामध्ये किती रोपांची लागवड केली आपण?
पाचशे रुपये.
पाचशे रोपांची लागवड केली. आता हे बरंचसं अंतर सोडलेलं आहे तुम्ही, म्हणजे लागवड तशी सहा बाय दोन व्हायला पाहिजे, पण तुम्ही बारा बाय दोन लागवड केली याची, बरोबर ना?
मध्ये आपल्याला जपान झोन आंबा लावायचा आहे.
म्हणजे किती अंतरावर तुम्ही जपानी झेन आंबा लावणार आहेत?
या जांबापासून तीन फूट अंतर असं इथं लावणार आपण.
तीन फूट अंतरावर लावणार आहेत. म्हणजे एक गल्ली तुम्ही आता स जपानी झेन आंब्याची अजून टाकणार आहात.
हा, एक गली जपान झोन आंब्याची लावू,
हां, एक गल्ली जपानी झेन आंब्याची आणि एक गल्ली पेरूची, अशी म्हणजे प्रत्येक पेरूच्या शेजारी तीन फुटावर तुम्ही जपानी झेन आंब्याची.
पेरूची.
आता जपानी झेन आंबा साधारणपणे तुम्हाला पंधरा गुंठ्यामध्ये लागवड करायची आहे.
हो, पंधरा.
म्हणजे जपानी झेन आंबा आणि सदाबहार पेरू अशी एकत्र लागवड आपण करणार आहात. जे हे काय सदाबहार पेरूच का लावला?
सदाबहार पेरू म्हणजे याचं वर्षभर उत्पन्न चालूच असतं, बारमाही उत्पन्न.
बारमाही उत्पन्न देतो. बरं, हां
म्हणजे एकच आपलं ए टी एम सारखी गंमत आहे.
हां हां हां,
गाईचं जे दूध काढायचं तर पेरू काढून बाजारला घेऊन जायचं.
बरोबर बरोबर, ठीक आहे. अजून काय वैशिष्ट्य सांगता येते सदाबहार पेरू नेमके खायला फळ कसं आहे त्याचं?
सदाबहार पेरू खायला बी गोड आहे, डायबिटीजवाल्याला चांगला आहे. परत तो कमी बिया असतात त्याच्यात, ब फळ पण चांगलं पोचतं. नऊशे ग्रॅम ते सात सातशे ग्रॅमपर्यंत त्याचं फळ पण असतं. माल पण भरपूर निघतो याचा.
फिक्कट गुलाबी येतो आतमधून आणि शायनिंगला पण खूप चांगला.
फिकट गुलाबी येतो. शायनिंगला खूप चांगला, आठ दिवसाला टिकतो, आठ दिवस टिकतो माल तो.
हो ना, याची खात्रीशीर तुम्ही माहिती मिळवलेली आहे याच्या अगोदर.
हं. हो, खात्रीशीर मिळेल.
बरं बरं. आपण कोणाच्या प्लॉटवर गेले होते याची माहिती मिळवायला?
माहिती मिळवायला आम्ही बाळासाहेब लक्ष्मण यादव यांच्या प्लॉटवर गेलो, डॉक्टरांच्या.
बरं बरं. त्यांचा प्लॉट कधीची लागवड आहे?
चालू आहे आता त्यांचे प्लॉट जूनमध्ये त्यांचा चालू झालेला. ते आधी पाच महिनेच म्हणले हो ज्या हां, नोव्हेंबरची लागवड आहे त्यांची.
नोव्हेंबरची लागवड आहे त्यांची. हां, सहा साडेसहा महिने त्यांचा प्लॉट चालू झालेला आहे.
हां हां साडे त्यांचा चालू होऊन सात महिने झाले.
आता चालू होऊन किती महिने झाले त्यांचा प्लॉट? सात महिने झाले.
हो.
बरं बरं. चांगला ॲव्हरेज निघलं त्यांचं.
आवरेज चांगलं म्हणजे आतापर्यंत त्यांचा पंचवीस टन माल गेलेला आहे.
किती गुंठ्यामध्ये लागवड आहे त्यांची?
त्यांची पंचवीस गुंठ्यामध्ये लागवड आहे.
पंचवीस गुंठ्यामध्ये किती रोपांची लागवड केलेली त्यांनी?
त्यांनी दोन हजार रोपांची लागवड केलेली.
बरं बरं. त्यांच्याकडून तुम्हाला मार्गदर्शन मिळालं.
हो, त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण हे काम चालू आहे आपलं.
बरं बरं बरं, ठीक आहे. आता सदाबहार पेरू आणि जपानी झेन आंबा असा तुमचा एकत्रित मिश्र फळपीक मी मिश्र फळपीक करायचा तुमचा मानस आहे आणि याच्यातून हा सदाबहार पेरू शंभर टक्के बारमाही उत्पन्न देणारा वाण आहे.
मस्त. हां,
यामध्ये ए टी एमसारखा पैसा वर्षभर शेतकऱ्याच्या खिशात पैसा येत राहतो आणि शेतकऱ्याची चूल कधी बंद पडत नाही. धन्यवाद.
धन्यवाद.
अधिक माहितीसाठी अवश्य मच्छिंद्र यादव यांना संपर्क करा. धन्यवाद.